न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
तळोदा येथील टायगर ग्रुपचे संस्थापक श्री जालिंदर दादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त तळोदा शहरामध्ये आरोग्य शिबिर कार्यक्रम घेण्यात आलाय. याप्रसंगी दोनशे चाळीस जनसामान्य नागरिकांच्या आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजीभाऊ जाधव तसेच खानदेश अध्यक्ष विभाग श्री ऋषिकेश बाबा भांडारकर यांच्या मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुप तळोदा शहराध्यक्ष श्री शुभमभाऊ खाटीक यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित तळोदा टायगर ग्रुप शहर सदस्य गणेश भाऊ पाटील, राजेश खाटीक, शरद सावळे, सोनू खाटीक, शैलेश बरोट, सोनूभाऊ नरभवर, शाहरुख शेख, राहुल बेड, मयूर अहिरे आदी सदस्य उपस्थित होते. आरोग्य तपासणीमध्ये लहान बालके, वयोवृद्ध, महिला आणि पुरुष यांची तपासणी करण्यात आली आहे. तपासणीमध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, सर्दी, खोकला, ताप, पोटदुखी, अतिसार, संसर्गजन्य आजार तसेच असंसर्गजन्य आजार, त्वचारोग तसेच कान, नाक, घसा इत्यादी तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये doctor Krishna Pawara, doctor Sumit Wani, doctor Tushar Patel, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका यांच्यामार्फत जनसामान्य नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे. तसेच आरोग्य विभागाचे सहकार्य यावेळी मोठ्या प्रमाणात लाभलंय. न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, Navapur.